आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबईतल्या ज्येष्ठ शिवसैनिक कक्षासारखेच कल्याणात देखील एकनिष्ठ शिवसैनिकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने ज्येष्ठ शिवसैनिक माजी स्थायी समिती सभापती बाळ हरदास यांनी तीस सप्टेंबर रोजी आपल्यासोबत इतर बारा ज्येष्ठ एकनिष्ठ शिवसैनिकांचे वाढदिवस साजरा करून मुंबईसारखंच कल्याणमध्ये देखील ज्येष्ठ शिवसैनिक कक्ष उभारले आहे. त्याचप्रमाणे दर महिन्याच्या शेवटचा त्या महिन्यातले शिवसैनिकांचे वाढदिवस एकत्रित साजरा करून एकमेकांशी मिळून राजकीय घडामोडी व इतर पक्षवाढीव विषयांवर चर्चा करण्याकरिता अशा एक आगळावेगळा उपक्रम सुरू केले. तेवीस मार्च रोजी चोवीस एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक वाढ शिवसैनिकांचे वाढदिवस साजरा करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक व माजी परिवहन सभापती काका हरदास यांनी आयोजक बाळ हरदास यांच्या संकल्पनेचे कौतुक केले. तसेच अशा कार्यक्रमात सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आवर्जून उपस्थित राहायला पाहिजे अशी सल्ला देखील दिली.
बाळासाहेब ठाकरे यांच्या प्राध्यापक उदय सामंतजी पुष्पहार अर्पण करतात.
आमच्या ज्येष्ठ शिव
प्रयत्न चालू आहे. ही आपली जबाबदारी आहे की आपण हा परिवार तो वरिष्ठांनो, ही तुमची जबाबदारी आहे की घरामधल्या प्रत्येकाला हे कळलं पाहिजे की येस, चूक जाहिरातींच्या माध्यमातून, प्रोपगंडाच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जो एक चुकीचा संभ्रम तयार केला जातोय तरुणांच्या मनामध्ये विकसित भारताचा, ती आपली आहे. जशी पूर्वी तुम्ही श्रीकृष्ण रामायणाच्या गोष्टी सांगून लहानाला लहानाचं मोठं केलं, तसंच आता खऱ्या खोट्याच्या गोष्टी सांगून तुम्हाला तरुणांना समोर आणायचंय, तरुणांना जागृत करायचंय. आणि मला असं वाटतं ही विनंती मी जर तुम्हाला केली तर तुम्ही सगळेच ही मान्य कराल. जमेल का? मग यापुढे आपल्या घरात जेव्हा आपण वर्तमानपत्र वाचू त्यावेळेला आपल्या छोट्याशा अगदी दहा वर्षाच्या नातवाला सांगू की बाबा रे, हे जे दिसतंय ते तेवढं खरं नाही, चकाकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नाही, हे सांगण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती जबाबदारी आपण नक्की पूर्ण करणार आहोत. त्यामुळे हरदास सर, पुन्हा एकदा खूप मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. आणि इथे उपस्थित सगळ्या ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
सर्व जीवन ज्यांनी घालवलं आणि बाळासाहेबांच्या बरोबर प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी आजपर्यंत साथ दिली. म्हणजे या आज मुंबईमधले सगळे जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्याच्यामधला एकही हललेला नाही आणि शिवसैनिक आहे. पण आज तर भाषण मी करू शकत नाही आपलं पॉलिटिकल, कारण तसं आपल्याला जी परवानगी मिळाली त्याच्यामध्ये म्हटलं ठीक आहे, तरी पण ते शिवसैनिक तुम्ही जरी म्हणाल तसे आपले विश्वनाथजी खटाटे, पण या नावाने जास्त कोणी ओळखत नाही, बुवा नावाने ते बुवा काका हरताय आणि इतर सर्वजण सर्वांचं मी स्वागत करतो. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचेही स्वागत करतो, जे काही कारणामुळे आले नाही त्यांचेही स्वागत करतो. कारण आता जरा थोडंसं असं झालंय की वातावरणामुळे आजारी पडण्याचं, लग्न सराई आहे, कोकणामध्ये होळीचा सण आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे उपस्थिती कमी, परंतु काय कमी असली तरी आम्ही काय कमी नाही होत. त्याच्यामुळे सर्वांचं ज्येष्ठांचं निश्चितपणे हे करतो. आता कांचन खरे यांनी सांगितलंय की वातावरण एवढं गढूळ झालंय, कोणालाही त्याची पर्वा पडली नाही. कोणी जर म्हणेल आम्ही असे संस्कार वगैरे, कोणालाही संस्कार नाही, हे तुमच्या समोर आहे. आणि त्याच्यामुळे हे संस्कार आपल्या परि परिवाराला तरी आपण शिकव शिकवले म्हणण्यापेक्षा आपण समज दिली पाहिजे.
च्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा जो कार्यक्रम आयोजित केला होता बाळ हरदास यांनी, तो कार्यक्रम चांगला झाला होता. या कार्यक्रमाला विश्वनाथ खटाटे हे ज्येष्ठ शिवसैनिक हजर होते. इतरही शिवसैनिक आले होते. बरेचसे म्हणजे ज्येष्ठ शिवसैनिक ज्यांनी त्या काळामध्ये खूप चांगलं काम केलं, खूप खस्ता खाल्ल्या, खूप अडचणी सोसल्या, असे अनेक लोक बाळ हरदास यांनी एकत्र केले आणि एक चांगला उपक्रम चालू केला आहे की दर महिन्याला ज्यांचे ज्यांचे वाढदिवस असतात त्यांना एकत्र करून आणि तो साजरा करायचा. हा उप उपक्रम चांगला झाला ही गोष्ट जरी खरी असली तरी हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांका ज्येष्ठ शिवसैनिकांकरता असल्यामुळे तो वेळेवर होणं आवश्यक आहे. त्याला अगोदरची वेळ देऊ नये. साधारणतः साडेसातची वेळ दिली तरी सगळे एकत्र जमले. आज मी बघितलं, म्हणजे टीका म्हणून नाही सांगत, काही लोक आठ वाजता आले. तर हे हे योग्य हे योग्य नाही आहे, कारण ते म्हणजे शिस्तबद्ध असा कार्यक्रम व्हायला पाहिजे तो. अर्थात तो काय आयोजकाचं हे नाही आहे, समजलं का? तर ते हजर राहणाऱ्या लोक केव्हाही येतात केव्हाही जातात, हे बरं नाही दिसत. पण एकंदरीत कार्यक्रम खूप चांगला झाला. फक्त एकच झालं की आचारसंहितेमुळे जे राजकीय भाषणं व्हायला पाहिजे होती तर ती होऊ शकले नाहीत आणि त्याला काही इलाज नाही आहे. तर यापुढे मला वाटतं की जून महिन्यापर्यंत हे कार्यक्रम आपण पुढे ढकलावेत, म्हणजे लोकांचे काय विचार आहेत हे त्यांना मांडता येतील. आणि संघटनेच्या म्हणजे पक्षाचे ज्या बैठकी निवडणुकीच्या संदर्भात होतील त्यामध्ये ते विचार मांडू शकतील, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु या अशा कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्याला रिस्ट्रिक्शन घातलं होतं, शिवसेना हे नाव त्यांनी देऊ नये असं पोलिसांनी रिस्ट्रिक्शन घातलं होतं आणि ते समजा योग्य आहे. आचारसंहितेमध्ये काय काय आहे ते मला काही माहिती नाही, परंतु म्हणजे पक्षाचं पण नाव नाही द्यायचं ना मग केव्हा द्यायचं? कारण इत आपल्या समोरचे जे पक्ष आहेत, उदाहरणार्थ आत्ता सत्तारूढ पक्ष जे आहेत ते वाटेल ते बडबडतात, त्यांना ते सगळे मान्य असते. ते काय गॅरंटीचं प्रकरण आहे, ते दुसरं चारशे आपकी बा बार चारसो पार. मग आम्ही जर असं म्हटलं की आपकी बार इंडिया आघाडी पाचशे वार, तर चालेल का? तर ते सरकारला मान्य नाही. पण त्यांनी काही बोललं तर ते त्यांना मान्य आहे, आम्ही बोललो तर काही मान्य येणार नाही. आम्ही जर असं बोललो की आपकी बार तडीपार, ते चालेल का त्यांना? ते नाही चालणार. तर हे म्हणजे एकतर्फी आचारसंहिता झाली ती, काय हे योग्य नाही असं मला वाटतं. बाकी आयोजकाचे मी धन्यवाद धन्यवाद मानतो की त्यांनी एक चांगला कार्यक्रम आणि चांगला उपक्रम एक कल्याणमध्ये मांडला आहे. तर सर्व ठिकाणी असे कार्यक्रम व्हायला पाहिजे, कारण ज्येष्ठ शिवसैनिक ही मोठी शक्ती आहे आणि ही शक्ती एकत्र आणण्याचं काम बाळ हरदास यांनी केलेलं आहे, जे अगोदर कोणी केलं नाही. याच्या अगोदर दोन वेळा निवडणुका झाल्या त्यावेळेस मी काही स या बाबतीत सजेशन केली होती, परंतु त्यामध्ये उडवाउडवीची उत्तर दिली गेली आणि या ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांना एकत्र केले गेले नाही, हे योग्य नाही. दुसरी मी एक नाराजी व्यक्त करतो की आपले जे पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला हजर राहायला पाहिजे. शहरप्रमुख पण हजर नव्हते. आपले जे उपनेते आहेत विजय साळवे हे पण हजर नव्हते. या त्या लोकांनी अशा क्रा कार्यक्रमाला हे जरी ज्येष्ठ शिवसैनिकाचे असले तरी त्यांनी या अशा कार्यक्रमाला हजेरी लावली पाहिजे, कारण ते पदाधिकारी आहेत आणि पदाधिकाऱ्यांनी जर या कार्य अशा कार्यक्रमाला हजेरी लावली नाही तर योग्य नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
पुष्कळ बरं वाटते, कारण माझ्या आयुष्यात माझ्या मुलांनी तर काय वाढदिवस केले नाही, पण ते आज माझ्या शिवसेना ज्येष्ठ श सैनिक या कक्षाने वाढदिवस केला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद. आणि त्यात अल्ताफभाई शेखसारखे नेते, बाळ हरदास साहेबांनी हे आयोजन केलं, बाळ हरबास हरदास साहेबांनीच हे संघटना तयार केली. त्याच्यामुळे आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ शिवसैनिक एकत्र आलो आणि त्या अनुषंगाने आमच्या संघटनेसाठी काहीतरी आम्हाला करावं असं वाटते, करावं लागते. आम्ही महातारे बनलो आहोत, म्हातारे नाही, आम्ही महातारे बनलो आणि आम्ही याच्यापुढे कार्य करत राहू. आम्हाला समाधान वाटते. सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे मी सर्वांचं धन्यवाद मानतो. ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ सल्ल्याचं नाव काय, खताते साहेब आले होते आणि खता आमच्या ह्या वाढदिवस साजरा करण्याला मुंबईवरून खताते साहेब आले होते, जे सेनाभवनमध्ये हे स ज्येष्ठ नागरिकांना संघटित करतात ते संस्थापक आले होते. काय म्हणतो, आप्पा चव्हाणसारखे हे आले होते. आम्हाला त्याचा अभिमान आहे.